तर अजित पवारांना नरेश अरोरांचं कॉन्ट्रॅक्ट नको होतं असा दावा आमदार रोहित पवार यांनी केलेला आहे आणि कॉन्ट्रॅक्ट रद्द करण्यासाठी अजित पवारांनी बैठक घेतली होती. या बैठकीमध्ये वाद झाल्याचा दावा रोहित पवार यांनी केला आहे. तसंच बारामती हॉस्टेलवर अजित पवारांनी अरोराच्या कन्सल्टंटला झापलं देखील होतं असा दावाही रोहित पवार यांनी केला आहे.
की एका पॉलिटिकल कन्सल्टंटच्या बाबतीतली चर्चा तिथं झाली. त्या पॉलिटिकल कन्सल्टंटकडे योगायोग असं आहे, गेल्या काही महिन्यांमध्ये त्यांनी विमानसुद्धा विकत घेतलेलं आहे. आता त्या व्यक्तीचा शेकडो कोटीचा कॉन्ट्रॅक्ट हा कुठेतरी कॅन्सल करण्यासाठी दादांची भूमिका तिथं होती आणि मग तिथंच कदाचित तो वाद विवाद तिथं झाला. तटकरे साहेब तिथं होते आणि त्या वादविवादला या मुद्द्यावर ज्याच्यात दादांची कुठंच इच्छा नव्हती त्याच्यावर वादविवाद झाला, म्हणून उशीर झाला आणि उशीर झाल्यामुळे दादा गाडीला जाऊ शकले नाही. आणि पूर्वी बारामती हॉस्टेल पुण्यामध्ये सुद्धा जेव्हा आम्ही दादांबरोबर साडेदहा अकरापर्यंत बसलो होतो तेव्हा सुद्धा नरेश अरोराचे कन्सल्टंटचे लोक तिथं आली होती आणि दादा त्यांनासुद्धा दादांच्या स्टाईलमध्ये झापतच होते. आणि सत्तावीस तारखेला सुद्धा नरेश अरोराच्या वतीने नरेश अरोराला कॉन्ट्रॅक्ट तसाच ठेवला गेला पाहिजे, नरेश अरोराचा शेकडो कोटीचा कॉन्ट्रॅक्ट जिवंत घेऊन जिवंत ठेवून त्या नरेश अरोराला तिथं पैसे दिलेच गेले पाहिजे अशी भूमिका काही ठराविक नेत्यांची सत्तावीस तारखेच्या बैठकीमध्ये होती, पण त्याच्या विरोधातली भूमिका ही अजितदादांची होती.
Zee चोवीस तास.